अशा प्रकारचा तिरंगी जाळीदार डोसा सगळ्यांनाच अतिशय आवडणारा आहे. इथे आपण बघतोय रंगीत जाळीदार डोसा. हा रंगीत डोसा दिसायलाही खूप सुंदर दिसतोय आणि सगळ्या लहान मुलांनाही आणि मोठ्यांनाही आवडणारा असा आहे. हा तिरंगी डोसा बनवताना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्याही तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. या डोशाबरोबर हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉसही अतिशय छान लागतो. चला तर बघूयात हा डोसा कसा बनवायचा ते. सबस्क्राईब केलं का? नसलं तर पहिले सबस्क्राईब करा. इथे आपण बघू शकतो डोशाचं पीठ हे अगदी नॉर्मल डोशाचं पीठ आहे. गाजराची बारीक मिक्सरमधून पेस्ट करून त्याचाही रंग, केशरी रंग तुम्ही याच्यात मिक्स करू शकता. इथे मी खाण्याचा रंग ॲड करूनच यामध्ये रंग बनवले आहेत. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या डोशासाठीचं लागणारं तांदूळ आणि डाळीचं प्रमाण किती घेतलं आहे हे आपण पुढे बघणार आहोत. इथे सुरुवातीला 3 बाउलमध्ये आपण डोशाचं पीठ थोडं थोडं घेतलेलं आहे. त्यामध्ये रंग घालून आपण 3 प्रकारचे रंगीत डोसे बनवायचे आहेत. एका बाउलमध्ये केशरी रंग घातलेला आहे. छान केशरी रंग मिक्स करून घ्यायचा आहे, ज्यामुळे डोसे छान रंगीत होतात. दुसऱ्या बाउलमध्ये हिरवा रंग आपण मिक्स करतोय आणि तिसरा बाउल आपण पांढऱ्या रंगाचा तसंच ठेवणार आहोत, ज्यामुळे एक कलर आपण पांढरा रंग डोसा म्हणून वापरणार आहोत. आता आपले कलर्स सगळे रेडी झालेले आहेत. आता आपण डोसाला सुरुवात करूयात. इथे नॉनस्टिक तवा घेतलेला आहे, त्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे. सुरुवातीला आपण केशरी रंग घालतोय, छान पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण पांढऱ्या रंगाचा डोसा त्याच्या बाजूनी आपण घालतोय. छान सगळ्या दिशेने आपल्याला तो पसरवून घ्यायचा आहे. यानंतर तिसरा लेयर आपण ग्रीन कलरचा घालणार आहोत. या प्रकारचे डोसे करताना गॅस अतिशय स्लो ठेवावा लागतो, नाहीतर त्याचा कलर जास्त डार्क येऊन तो चांगला दिसत नाही. आता इथे ग्रीन कलरही आपण बाकी 2 कलरप्रमाणे आपण पसरवून घालणार आहोत गोल सगळ्या बाजूनी. अतिशय सुंदर हा ग्रीन कलर दिसतोय आपल्या. क्रिस्पी होण्यासाठी थोडंसं त्याच्यावर तेल आपण घालू शकतो.
हा बघा किती सुंदर दिसतोय ना सगळ्या बाजूनी. आता हा आपला डोसा तयार झालेला आहे. आता याच्या सगळ्या कडा आपण अलगद सगळ्या बाजूनी मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपला तिरंगी डोसा हा तयार झालेला आहे, आपण बघू शकतो. अशा प्रकारचा तिरंगी डोसा बघूनच कोणालाही खावासा वाटेल. सुरुवातीला तव्यावरती पुन्हा आपण एक केशरी रंगाचा छोटा डोसा आपण करतोय. त्यानंतर तो छान सगळ्या बाजूनी पसरून घ्यायचा आहे. यानंतर दुसरा लेअर आपण व्हाईट म्हणजेच पांढऱ्या रंगाचा पूर्ण प्लेन असा आपण डोसा त्यानंतर फिरवणार आहोत. या रंगीत डोशांमध्ये तुम्ही तुमच्या पसंतीचे सुद्धा रंग घेऊ शकता, त्यामुळे आणखी वेगळ्या कलरचे डोसे तुम्ही बनवू शकता. इथे आपण डोशाचं प्रमाण 3 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी आपण डाळ घेतलेली आहे, उडदाची डाळ. हे सगळे नेहमीप्रमाणेच भिजवून आपण ओव्हरनाईट मिक्सरमधनं काढून आपण ठेवणार आहोत. नेहमीच्या डोस्यांप्रमाणेच आपण बनवणार आहोत, फक्त आपण यामध्ये काही गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आहेत. त्या म्हणजे आपण अशा प्रकारचे डोसे बनवताना गॅस अतिशय लो ठेवायचा आहे. बारीक गॅसवरतीच आपण हे करायचे आहेत डोसे. यामध्ये तुम्ही पालकची पेस्ट घालूनही हिरवा रंग आणि गाजराचा किस घालूनही तुम्ही केशरी रंग बनवू शकता. हा रंगीत डोस्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा प्रकारच्या नवीन वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा आणि हो, बेल आयकॉन नक्की दाबा. Thanks for watching.